नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ओले काजू साफ कसे करायचे, त्यातले हे गर कसे काढायचे, कुठल्या पद्धतीने काढायचे, कसे काढायचे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे करून. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. चला आपण ओले काजू साफ कसे करायचे ते तुम्हाला मी दाखवते. ह्या बघा, आमच्या गावाकडून ह्या काजूच्या बिया आणलेल्या आहेत. ह्या ओल्या काजूच्या बिया आहेत. तर ह्या आपण कशा कापायच्या हे मी तुम्हाला सांगते. तर ह्या बिया माझे मिस्टर कापत आहेत. तर हे बघा, त्यांनी ही सुरी घेतलेली आहे, असा खाली पेपर घेतलेला आहे आणि इथे एक लाकडाचा असा तुकडा आहे. तर सुरी ठेवून त्याच्यावरती कापून घेतात. हातामध्ये त्यांनी ग्लोव्ज घातलेला आहे, कारण त्यांना चीक भरपूर असतो आणि तो आपल्या हाताला लागू शकतो, म्हणून ते ग्लोव्ज घालून करतायत. तुमच्याकडे नसेल ग्लोव्ज तर तुम्ही हाताला तेल लावायचं आणि मग त्या बिया कापायच्या, कारण त्याला चीक भरपूर असतं आणि तो आपले हात खराब होतात त्याच्यामुळे. तर असं दोन तुकडे करून घेणार आहेत ते सुरीने. हे बघा कसे कापतायत, तुम्हाला दाखवते बघा. ह्या प्रकारे ते त्यांनी दोन तुकडे करून घेतलेले आहेत. तर या सगळ्याच बिया ते असे कापून घेणार आहेत. त्यांनी सुरीला देखील बघा असा कपडा लावलेला आहे, कारण सुरीला कपडा लावायचं कारण तुम्ही बोलाल कशाला लावायला पाहिजे, तर ते त्यांनी मांडीखाली अशी सुरीचा तो दांडा आहे तो पकडलेला आहे, तर त्यांच्या मांडीला तो लागेल म्हणून त्यांनी तो कपडा बांधलेला आहे. आणि अशा सगळ्या बिया ते कापून घेणार आहेत. या प्रकारे दोन दोन तुकडे करून घ्यायच्यात बियांचे. तर या सगळ्या बिया बघा तुम्ही, थोड्याशा त्यांचा कलर बदललेला आहे, थोड्याशा त्या कालपट झालेल्या आहेत, पण आतमध्ये त्या बिया चांगल्या आहेत. वरती त्याचं कवर खराब जरी दिसलं काळं तरी त्या आतून छान अशा सफेद आहेत. तुम्हाला दाखवते मी जवळून. हे बघा, आतून मध्ये बिया खूप छान अशा आहेत. तर या प्रकारे ते कापून घेतात सगळ्या बिया. आता या सगळ्या बिया आपल्या कापून झालेल्या आहेत. मिस्टरांनी सगळ्या बिया कापून घेतलेल्या आहेत, दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, आता त्यातल्या त्या बिया कशा काढतात ते तुम्हाला दाखवते. तर त्याने स्क्रू ड्रायव्हर घेतलेला आहे बघा त्या बिया काढण्यासाठी. तर असा स्क्रू ड्रायव्हर त्या घेऊन त्या बिया ते काढणार आहेत. तर बघा ह्या प्रकारे ते बिया त्यांनी काढून इकडे ताटामध्ये ठेवल्या आहेत बघा. हे बघा ते कसे बिया काढतात त्या, म्हणजे त्यांचं हात पण खराब होणार नाही आणि त्याने पटापट निघतात हे बघा स्क्रूड्रायव्हरने.
हे बघा, अगदी इझिली निघतात ते स्क्रूड्रायव्हरने. बघा, तुम्ही सुरी पण घेऊ शकता, पण त्यांचं काय वेगळंच असं टेक्निक, तर ते स्क्रूड्रायव्हरने काढतायत बघा. तुम्ही बघा स्क्रूड्रायव्हर कशाला घेतलं आहे, सुरीने काढू शकतात, पण त्यांना स्क्रूड्रायव्हरने इझी पडतं. ते असे सगळे बिया ते काढून घेणार आहेत. तर ह्या सगळ्या बिया काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता त्यांनी सुरी पण घेतलेली आहे बघा, पण त्यांना सुरीने बोलतात जमत नाही जास्त. बघा तुम्हाला दाखवते, ते सुरीने पण करायचा प्रयत्न करतायत, पण त्यांना स्क्रूड्रायव्हरने इझी वाटतं म्हणून ते स्क्रूड्रायव्हरने करतात. हे बघा, तुम्ही बघ बघू शकता, त्यांना जमत नाही सुरीने काढायला, म्हणून त्यांनी ते स्क्रूड्रायव्हर घेतलेलं आहे. सुरीने थोडंसं त्यांना वेळ लागते काढण्यासाठी आणि स्क्रूड्रायव्हरने पटकन अगदी इझिली निघतं ते. तर सगळे ओले काजू आपले काढून झालेले आहेत, बियामधून साफ केलेले आहे. तर आता हे वरती एक साल असते त्याच्या, ही बघा ह्या प्रकारची. तर ही साल काढण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये आणि थोडासा चिकटपणा असतो चिकाचा, त्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडं गरम पाणी घालायचं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालूया आणि गरम पाणी घातल्यानंतर आपल्याला हे दहा मिनटंही असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्याचा चीक जो असेल तो पूर्ण निघून जातो गरम पाण्यामुळे आणि त्या साला आहेत त्या पण काढण्यासाठी आपल्याला सोपं पडतं. तर हे दहा मिनटं आपण ठेवून द्यायचं आहे. पाण्यामध्ये ठेवून दहा मिनटं झालेली आहेत. तर छान असं ते त्याचं चीक पण निघाले आणि आता ही जी वरची साल आहे ते काढण्यासाठी पण आपल्याला मदत होईल, पटपट अगदी निघतील. तर बघा ह्या प्रकारे ती साल आपण काढायची आहे. तर ही आपली काजूची बी बघा ह्या प्रकारे निघणार. तर ह्या सगळ्या बिया आपण अशाच ही साल काढून घ्यायची आहे पूर्ण आणि पटकन निघते गरम पाणी टाकल्यामुळे. तर ह्या सगळ्या असं काढून घेऊया आपण. गरम पाणी टाकलं ना का छान अशी पटापट निघतात त्याच्या साला आणि त्याचा चीक असतो तो पण आपला सगळा निघून जातो गरम पाण्यामुळे. तर आता हे सगळ्या बिया मी अशा काढून घेत आहे. तर हे पाण्यात ठेवल्यानंतर आपण त्याच्यावरची साल काढलेली आहे आणि ते सगळं साळे काढून आपले झालेले आहेत. ह्या प्रकारे बघा हे काजू आपले भाजीसाठी तयार झालेले आहेत. तर भाजी तुम्ही कशीही बनवू शकता ह्याची, ह्याचा मी व्हिडिओ देखील टाकलेला आहे भाजी बनवलेल्याचा, कोळंबीमध्ये टाकून बनवलेला आहे, सुका जवळा असतो त्याच्यामध्ये बनवून टाकलेला आहे मी व्हिडिओ. आणि अंड्याची भाजी पण बनवली त्याच्यामध्ये पण मी हे टाकलेलं आहे, तो पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता, नाहीतर मी तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओच्या खाली त्यांची लिंक देते, तुम्ही त्याच्यावर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी काजूच्या बिया साफ करण्याची पद्धत, तर मला नक्की सांगा तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर. आणि मला एक लाईक करा आवडली असेल तर माझं हे तुम्हाला साफ करण्याची पद्धत, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.